आपण बघत आहात आपलं हक्काचं न्यूज चॅनल, आपलीच बातमी.
बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज बोलूया bacchu kadu व bacchu kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनावर. सरकार निवडणूकपूर्वी सर्वसामान्य मतदाराने आमच्या पक्षाला मतदान करायला पाहिजे म्हणून विविध आश्वासने मतदार राज्याला देत असते आणि मतदार राजाला ज्याची आश्वासने सर्वसामान्य नागरिकांच्या हिताची वाटली त्या पक्षाला राज्यात सत्ता स्थापनेची संधी मिळते आणि सत्ता स्थापनेपश्चात दिलेली आश्वासने पूर्ण झाली नाहीत तर bacchu kadu सारखा योद्धा या आश्वासनाच्या पूर्ततेसाठी अन्नत्याग आंदोलन करीत असतो. आज बच्चूभाऊ उपोषणाला बसले, त्याला 4 दिवस पूर्ण झाले. सलग 4 दिवस झाले हा माणूस शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी यांच्यासाठी स्वतःला अतोनात यातना होत असताना टाय सहन करत उपोषणावर ठाम राहिला आहे. घरदार, संसार यातील कशाचीही पर्वा न करता माझा शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग जगला पाहिजे म्हणून यासाठी बच्चू भाऊ सरकारसोबत लढत आहेत. आज भाऊंच्या पत्नी आणि मुलगा उपोषणास्थळी आले. आपल्या पतीच्या तब्येतीची झालेली अवस्था पाहून ताईंना काय वाटलं असेल याचा विचारही आपण करू शकत नाही. आपल्या बापानं दुसऱ्याची घरं सुखरूप राहिली पाहिजेत म्हणून स्वतःला नरक यातनेत लोटून घेतोय हे पाहून त्या मुलाच्या मनात काय भावना आल्या असतील. बच्चू भाऊ चर्चा सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह देशात होत आहे. तरी दुसरीकडे कडूंच्या आंदोलनाला दिग्गजांचे समर्थन मिळत असल्याने हे आंदोलनात आता सर्वसामान्य नागरिकांसह विरोधकांच्या प्रतिष्ठेचे होत आहे. शेतकरी नेते राकेश टिकैत, जरांगे पाटील सह कराळे मास्तर, खासदार निलेश लंके, राजू शेट्टी, आमदार नितीन देशमुख, रविकांत तुपकर, सचिन ढवळे, विठ्ठल कांगणे सह कित्येक दिग्गजांनी या उपोषण मंडपाला भेट दिली असून आता येणाऱ्या वेळेत बच्चू कडूंच्या आंदोलनाला सुप्रिया सुळे, संजय राऊत, उद्धव ठाकरे सुद्धा भेट देणार असल्याची चर्चा मात्र नागरिकात आहे. हे मात्र विशेष.